नामपूर. पहलगाम येथील भ्याड हल्ल्याचा निषेधार्थ नामपूरमध्ये जनआक्रोश मोर्चा. जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी भ्याड हल्ल्याचा व हिंदू बांधवांवर होत असलेल्या अत्याचाराचा निषेध करण्यासाठी आज सकल हिंदू समाजाच्या वतीने नामपूर शहरात बंद पुकारण्यात आला. बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत अत्यावश्यक सेवा वगळता सर्व व्यवहार ठप्प राहिले. सायंकाळी 5 वाजता झेंडा चौक येथून हिंदू जनाक्रोश मोर्चाला सुरुवात झाली. मोर्चा आदर्श चौक, चारफाटा, शनी मंदिर, आशीर्वाद चौक, नथुराम लेन, पेट्रोल पंप मार्गे जात साक्री चौफुली येथे समारोप करण्यात आला. या मोर्चात हजारोंच्या संख्येने सकल हिंदू समाजातील नागरिक सहभागी झाले होते. भारत माता की जय, पाकिस्तान मुर्दाबाद अशा जोरदार घोषणांनी संपूर्ण शहर दणाणून गेले. मोर्चादरम्यान कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी पोलीस उपविभागीय अधिकारी नितीन गणापुरे, जायखेडा पोलीस निरीक्षक तसेच पोलीस उपनिरीक्षक यांच्या नेतृत्वाखाली मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. मोर्चाचा समारोप शांततेत व शिस्तबद्ध पद्धतीने झाला. प्रखर न्यूजसाठी आकाश साळुंखे.